आपण ज्या शाळेच्या वर्गात बसून शिकतो त्या वर्गामागे एक जबरदस्त संघर्षाची आणि क्रांतीची गोष्ट दडलेली आहे. चला तर मग आपल्या शाळेची ही कधीही न ऐकलेली कहाणी आज जाणून घेऊया. जरा डोळे मिटून आठवून बघा, शाळेतला तो पहिला दिवस, पहिला मित्र किंवा वर्गात शिकलेला पहिला धडा आठवतंय का? ती एक छोटीशी आठवणसुद्धा या संपूर्ण प्रवासाला आपल्याशी जोडून ठेवते, नाही का? आता बघा, सुरेखा नावाची एक मुलगी आहे. तिच्या शाळेचा वाढदिवस आहे आणि ती त्यासाठी खूप उत्साहाने तयारी करते. तिच्यासाठी हा दिवस फक्त एक कार्यक्रम नाहीये, तर एका मोठ्या परंपरेचा ती भाग आहे. पण ही परंपरा मुळात सुरू झाली कशी? चला थोडं मागे जाऊया, वर्तमानातून थेट भूतकाळात. आज आपण ज्या शाळा बघतो त्या अस्तित्वात येण्याआधी शिक्षण कसं दिलं जायचं हे समजून घेऊ. ते जग खरंच खूप वेगळं होतं. फरक किती स्पष्ट आहे बघा, म्हणजे झाडाखालच्या शाळेपासून ते प्रत्येक मुलाचा हक्क असलेल्या आधुनिक इमारतींपर्यंत. हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. ही जी मोठी दरी होती ना, ती भरून काढण्यासाठी एका मोठ्या बदलाची आणि काही दूरदृष्टी असणाऱ्या लोकांची गरज होती. तर मग हे शिक्षणाचं नवं जग कोणी घडवलं? कोण होते ते लोक ज्यांनी समाजाच्या विरोधात जाऊन शिक्षणाची दारं सगळ्यांसाठी उघडली? चला आज त्या महान व्यक्तिमत्वांबद्दलच जाणून घेऊया.
ही बघा त्या बदलाची एक छोटीशी झलक, म्हणजे अठराशे पन्नासच्या आसपास ते अगदी स्वातंत्र्यापर्यंत एका पाठोपाठ एक सुधारकांनी ही शिक्षणाची चळवळ पुढे नेली. यातला प्रत्येक टप्पा एका मोठ्या क्रांतीचा भाग होता.
आणि ह्या संपूर्ण प्रवासाची सुरुवात केली ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले यांनी. त्यांनी शिक्षण क्षेत्रातल्या त्यावेळच्या दोन मोठ्या भिंतींवर, म्हणजे लिंग आणि जात, यावर थेट प्रहार केला.
त्यांचं काम फक्त शाळा उघडण्यापुरतं मर्यादित नव्हतं, अजिबात नाही. मुलींना आणि त्या काळी शिक्षणापासून दूर ठेवलेल्या बहुजन समाजाला शिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवणं हे त्यांचं मुख्य ध्येय होतं. विचार करा, त्या काळात हे करणं किती किती धाडसाचं काम असेल.
सावित्रीबाईंचे हे शब्द सगळं काही सांगून जातात. शिक्षण हे फक्त ज्ञान मिळवण्याचं साधन नाही, तर ते दुःख आणि गुलामगिरीतून बाहेर पडण्याचं एक शस्त्र आहे, हे त्यांनी तेव्हाच ओळखलं होतं.
आता आपण अशा सुधारकांकडे वळूया ज्यांच्या हातात सत्ता होती आणि त्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून शिक्षणाला कायद्याचा स्वरूप दिलं आणि बदलाला आणखी गती दिली.
महाराजा सयाजीराव गायकवाड आणि राजर्षी शाहू महाराज यांच्यासारख्या राजांनी आपापल्या संस्थानांमध्ये शिक्षणाची दारं सगळ्यांसाठी उघडली. त्यांनी फक्त घोषणा नाही केल्या, तर सक्तीचं प्राथमिक शिक्षण लागू केलं आणि सर्व जातींमधून शिक्षक नेमून समाजात समानता आणण्याचा एक मोठा प्रयत्न केला.
या चळवळीत आणखी दोन खूप महत्त्वाचे नावं आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खास करून महिलांच्या शिक्षणासाठी, विशेषतः विधवा आणि समाजाकडून बाजूला सारलेल्या महिलांसाठी वाहून घेतलं.
पंडिता रमाबाई आणि महर्षी कर्वे यांनी ज्या संस्था उभारल्या ना, त्या फक्त शाळा नव्हत्या. त्या महिलांसाठी शिक्षण आणि स्वावलंबनाची संधी देणारी एक सुरक्षित जागा होती.
त्यांच्या कामामुळेच खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरणाचा पाया रचला गेला. आणि आता बोलूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल. त्यांनी शिक्षणाला सामाजिक मुक्तीचं आणि सर्वात शोषित समाजाच्या सक्षमीकरणाचं सर्वात मोठं साधन मानलं. त्यांचा हा नारा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आजही तितकाच प्रभावी वाटतो. ज्ञान हेच सामाजिक आणि राजकीय बदलासाठीचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं शस्त्र आहे, यावर त्यांचा ठाम विश्वास होता आणि त्यासाठी त्यांनी आयुष्यभर काम केलं. बरं, या सगळ्या सुधारकांनी शाळांच्या इमारती तर उभारल्या, पण एका खऱ्या शाळेचा आत्मा फक्त भिंती आणि पुस्तकांमध्ये असतो का? मग आधुनिक शिक्षणाचा खरा उद्देश काय आहे? याच प्रश्नाने टागोर आणि गांधीजींसारख्या विचारवंतांना विचार करायला लावला. इथे आपल्याला दोन महान विचारवंतांचं दृष्टिकोन दिसतात. रवींद्रनाथ टागोरांच्या मते शिक्षण हे मोकळ्या, निसर्गरम्य वातावरणात व्हायला हवं, जिथे आनंद असेल. तर गांधीजी म्हणायचे की शिक्षण हे कर्म आणि संस्कार यावर आधारित असावं, म्हणजे काहीतरी कृतीतून आणि मूल्यांमधून शिकलं पाहिजे. हो, हे अगदी खरं आहे. शाळा म्हणजे एक छोटासा समाजच असतो. तिथे एकमेकांना मदत करणं, स्वच्छता ठेवणं, शिस्त पाळणं हे नियम फक्त वर्गापुरते नसतात, तर ते आपल्याला एक मोठ्या समाजाचा एक जबाबदार नागरिक बनण्यासाठी तयार करत असतात. शाळा फक्त गणित विज्ञान शिकवत नाही, तर ती आपल्याला एकत्र कसं राहायचं हेही शिकवते. मित्रांशी भांडण झालं तर ते कसं सोडवायचं हे शिकणं म्हणजे सामाजिक कौशल्य शिकणं, आणि ही कौशल्य पुस्तकी ज्ञाना इतकीच महत्वाची आहेत. आपण इतका मोठा, इतका महत्वाचा प्रवास पाहिला, पण ही गोष्ट इथेच संपत नाही. शिक्षण सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवास अजूनही पूर्ण झालेला नाही. हे आजचे कटू वास्तव आहे. ज्या शिक्षणाच्या हक्कासाठी इतक्या लोकांनी आपलं आयुष्य दिलं, तो हक्क आजही प्रत्येक मुलापर्यंत पोचलेला नाहीये. आजही अनेक मुलं शाळेच्या बाहेर आहेत. हा आकडा आहे चौदा. या वयाखालील मुलांना कोणत्याही धोकादायक कामावर ठेवणं बेकायदेशीर आहे. हा कायदा मुलांना कामावर नाही, तर वर्गात ठेवण्यासाठी बनवला गेला आहे. तर मग या सगळ्या प्रवासातून आपण काय घेऊन जायचं? भूतकाळातल्या संघर्षातून आपला वर्तमान घडलाय, पण भविष्य घडवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. प्रत्येक मुलाला शाळेत कसं आणता येईल हा प्रश्न फक्त सरकारचा नाही, तर तो आपल्या सर्वांचा आहे. विचार करा, आपल्या आसपास एकही मूल शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी आपण काय करू शकतो?